नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मला जे लहान यूट्यूबर आहेत त्यांना सांगायचे आहे की बरेचसे यूट्यूबर ज्यांनी नवीन चॅनल सुरू केले आहे, काय करतात, थोडे दिवस बघतात, 3 ते 6 महिन्यातच नंतर ते आपला चॅनल बंद करून टाकतात, कारण त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही, सबस्क्राईब वाढत नाही, चॅनल मॉनिटाईज होत नाही, म्हणून ते हार मानून आपला चॅनल बंद करतात. पण हे चुकीचे आहे. मला सांगा, जेव्हा आपण शाळेत शिक्षण घेत असतो तेव्हा काही विद्यार्थी पास होतात तर काही नापास होतात. मग काय ते आपले शिक्षण बंद करून टाकतात का? नाही ना. ते पूर्ण मेहनतीने आणि जोशने अभ्यासाला लागतात आणि मनाशी हा निश्चय करतात की या वर्षी मी नापास झालो तर काय झालं, मी आता शिक्षणाकडे जास्त लक्ष देईन आणि चांगल्या मार्काने पुढच्या वर्षी पास होऊन दाखवेन, आणि ते पास होतात सुद्धा. आपले सुद्धा असेच आहे. आज आपल्या चॅनलला व्ह्यूज येत नाही, त्यात काय झाले, आपण आणखीन चांगले काम करूया. आज माझ्या चॅनलला व्ह्यूज नाही आले तर काय झाले, काही दिवसांनी माझ्या चॅनलला नक्की व्ह्यूज येतील आणि माझा चॅनल भविष्यात नक्की चांगला ग्रो करेल याची मला खात्री आहे. असा आपण सुद्धा निश्चय केला पाहिजे आणि आणखीन जोमाने आपल्या कामाला लागले पाहिजे. आपल्याला नक्कीच यश मिळेल. आणि हो मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की नवीन चॅनल ज्यांनी ओपन केले आहे त्यांचे सुद्धा व्हिडिओ बघत जा, लाईक आणि सबस्क्राईब करत जा, कारण तुमचे एक लाईक आणि सबस्क्राईब या नवीन यूट्यूबवाल्यांचं भविष्य बदलू शकते. झाले तर समजा एका महिलेने, तुम्हाला उदाहरणच्या याच्यातून मी समजावण्याचा प्रयत्न करते. उदाहरण म्हणजे जर समजा एका महिलेने आपला चॅनल ओपन केला आहे, जी महिला घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, जिचे लहान मूल आहे आणि ती आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी आपले घर आणि मूल सांभाळून चॅनल ओपन करते, त्यामागची तिची मेहनत किती असते हे मला नव्याने सांगण्याची गरज नाही, कारण एका महिलेला एक महिला समजू शकते. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे, त्यांच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण आपल्या मेन टॉपिकवर येऊया, जो आहे केसात चाई पडणे, ज्याला इंग्लिशमध्ये ॲलोपेशिया असे सुद्धा म्हणतात. हा आजार जास्त करून पुरुषामध्ये हल्ली जास्त दिसायला लागला आहे. याचा अर्थ असा नाही की स्त्रियांमध्ये हा आजार होत नाही, स्त्रियांमध्ये हा आजार होतो.
मैत्रिणींनो, हा आजार अनुवंशिकतेमुळे सुद्धा होतो आणि हा आजार कुणाला आणि का होतो याची कारणे काय आहेत हे आधी आपण जाणून घेऊया. मैत्रिणींनो, हा आजार कफ दोषवाल्यांना जास्त प्रमाणात होतो. ज्यांची प्रकृती कफाची आहे त्यांच्यात हा आजार होतो. याची कारणे जाणूया. मैत्रिणींनो, आपल्या केसात जिथे ब्लड सर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात होत असते त्या ठिकाणी म्हणजेच केसाच्या मुळाशी हा कफ साठून तेथील केसांच्या मुळांना हा कफ पूर्णपणे ब्लॉक करतो. परिणामी तेथील मुळे कमजोर होऊन गळून पडतात आणि त्या ठिकाणी टक्कल पडायला सुरुवात होते, ज्याला आपण चाई असे म्हणतो. कारण हा कफ रक्तामध्ये मिसळल्यामुळे रक्त हे अशुद्ध होते. तेथे लहान मोठ्या आकाराचे पॅच तयार होतात. मग यावर उपचार नाही का? हो आहे, यावर उपचार आहे. कारण बरेच जण डॉक्टराकडे जातात, काहींना फरक पडतो तर काहींना फरक पडत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देते की मी जिथे राहत होते तिथे एक बाई राहत होती. ती नेहमी आपल्या केसांना एका सुती कापडाने बांधून ठेवायची आणि मी त्या एरियात नवीनच राहायला गेले होते. मला असं वाटायचं की हिने केस धुतले असतील म्हणून हिने केसांना कपडा बांधला असेल. पण दुसऱ्याकडून हे समजले की तिच्या केसात टक्कल पडले आहे म्हणून ती तिच्या केसांना नेहमी असे बांधून ठेवते. मी तिला विचारले की ताई, तुम्ही तुमच्या केसांना का बांधून ठेवता? त्यावर ती हसली आणि गप्प बसली. मला काही राहवले नाही. मी दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा विचारले, ताई सांगा ना, केसांना का बांधून ठेवता? त्यावर तिने त्याचे कारण सांगितले. मग मी तिला म्हणले की ताई, तुम्ही डॉक्टरांना दाखवा की मग. त्यावर ती म्हणाली, अहो बरेच डॉक्टरांना दाखवले पण काहीच फरक पडला नाही. मी तिला मला जो माहीत होता तो उपाय सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती म्हणाली, असं कुठं होतं का? मी डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी मला फरक पडला नाही, तुमच्या या उपायानं काय फरक पडणार? मग मी माझ्या मनाशी बोलत होते की मी हिला उपाय सांगते आहे आणि ही काय म्हणते की काय करायचे आहे, जाऊ दे म्हटलं मी, त्याला आपण काय करायचे, राहू दे, हिला उपाय करायचाच नाही, त्याला आपण काय करणार. असे जगात बरेचसे जण आहेत की ज्यांना असे उपाय करायला आवडत नाही. चला तर मैत्रिणींनो, जाणूया या आजारावरचा तो उपाय काय आहे. मैत्रिणींनो, मी हा उपाय स्वतः अनुभवलेला आहे, कारण हा आजार माझ्या चुलतीच्या केसात झाला होता. माझ्या चुलतीला तिच्या मैत्रिणीने हा उपाय सांगितला होता. ती दररोज ज्या ठिकाणी जॉबला जायची त्या ठिकाणी जास्वंदाची खूप सारी झाडे होती. ती दररोज जॉबवरून येताना जास्वंदाच्या कळ्या घेऊन यायची आणि ज्या ठिकाणी टक्कल पडले आहे त्या ठिकाणी ती त्या कळ्या चोळायची. कधी तिला कळ्या नाहीच भेटल्या तर ती फुलं घेऊन यायची आणि दगडाने ठेचून त्याचा रस काढायची. त्या टक्कल पडलेल्या ठिकाणी ती लावायची आणि जो रस उरलेला असायचा ती रस केसांच्या मुळांशी लावून हलक्या हाताने मसाज करायची. असे ती नेहमी करायची. हळूहळू असे झाले की म्हणजेच 15 ते 20 दिवसातच जिथे तिचे टक्कल पडले होते, जसे की त्याला आपण चाई पडणे असे म्हणतो, त्या ठिकाणी नवीन केस आले. मी जेव्हा तिच्या केसात पाहिले तेव्हा ते टक्कल पडलेले ठिकाण पूर्णपणे केसांनी भरून आले होते. ती संपूर्ण केसाच्या मुळांना सुद्धा जास्वंदाच्या फुलाचा रस लावायची. त्यामुळे 1 ते 2 वर्षातच तिची हेअर ग्रोथ खूप फास्ट झाली आणि तिचे केस माझ्या आई इतकेच म्हणजेच लांब सडक आणि दाट झाले. पूर्वी तिचे केस खूप लहान आणि पातळ होते. तिच्या केसांना कसलीच चमक नव्हती. मग हा उपाय माझ्या नेहमी लक्षात राहिला. खूप जुना आहे हा उपाय. मला वाटतं 32 वर्ष झाले असतील ह्या उपायाला. मला आजही आठवतो. म्हणून म्हटलं की चला आपण आपल्या मित्रमैत्रिणीशी शेअर करू. ज्यांच्या केसात चाई पडलेली आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. त्या ठिकाणी 100% केस उगवणारच याची गॅरंटी मी तुम्हाला देते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तोपर्यंत धन्यवाद.